खरी पॉवर ही आपल्या वावरामध्ये लक्षात ठेवा. आज रील स्टार म्हणून फेमस व्हायला नागडी नाचणारी माणसं आपण अक्षरशः डोळं फाडून बघतो, लक्षात घ्या. पण रील स्टार नसताना सुद्धा जगाची पोटं भरता भरता अक्षरशः उघडी जगणारी माणसं आपल्याला आपल्या डोळ्याने दिसत नाहीत. एकदा डोळे उघडून आपण नीट बघितलं पाहिजे. नंगानाच करणारे reel star is not power. उद्ध्वस्त आयुष्यात सुद्धा संकटांच्या छताडावर उभा राहून ठामपणाने उभा असलेला माझा farmer is a real power. आणि ती पॉवर तुम्हाला आम्हाला कळली पाहिजे. आता व्यवसायाच्या दृष्टीने तुम्हाला एक सांगतो, मी जे केलं ते तुम्हाला सांगतो आणि थांबतो. शेतीमध्ये बागायत तुम्ही करताय तसं आणखी एक जोडधंदा तुम्ही करा. मी त्या जोडधंद्याकडे गेलो. त्या जोडधंद्याचं नाव आहे कोंबड्या. त्यांना पटलं वाटतं. <laughs> कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय आखाडीचा काळ जवळ येतोय, ज्याला आषाढ महिना म्हणतात. तर आखाडीच्या काळामध्ये कोंबड्याचा बिझनेस चांगला चालतो. तुम्ही सगळे शेतकरी सांगायची काही गरज नाही. अगदी हायफाय फॅमिलीमधला सुद्धा एखादा इन्शर्ट मारून तिथे येतो आणि ते म्हणतं देशी कोंबडा आहे का? तर त्याला जर म्हटलं देशी कोंबडा आहे तर ते पहिल्यांदा विचारतं देशी कोंबड्याचे पाय काळे असतात, मग काळ्या पायाचा कोंबडा त्याला बघून द्यायचा, त्यातले बाकीचे पांढऱ्या पायाचे असतात. आता देशी कोंबड्या भरपूर खपतात म्हणून युट्यूबवरचे अनेक व्हिडिओ बघून त्यांनी देशी कोंबड्याचं केलेलं आहे. आता मी त्याच्या बाबतीत तुम्हाला डिटेल सांगणार नाही, पण मी वावर इज पॉवरवर एक व्हिडिओ केलाय, तो तुम्ही व्हिडिओ बघा. म्हणजे मी 6 वर्षापासून तो व्यवसाय केला. तर तो व्हिडिओ करत असताना मला जे एक अडचण आली, ती अडचण शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये फार मोठी आहे, फक्त कोंबड्याच्या बाबतीत नव्हे तर सगळ्यात मोठी. तेवढीच अडचण तुम्हाला सांगतो. कुक्कुटपालनाचा माझा व्यवसाय चांगला चालावा म्हणून माझ्याकडच्या 450 व्हॉट्सअप ग्रुपचा मी फायदा करून घेतला. मी व्हॉट्सअप ग्रुपला जाहिरात टाकली की आपल्याकडे देशी कोंबडा मिळेल, गावरान कोंबडा मिळेल, आणि गिराईक प्रचंड येत होतं माझ्याकडे, माहीत आहे तुम्हाला. तर गिराईक येत असताना त्या काळामध्ये चुकून काय झालं, सगळे व्हॉट्सअप ग्रुप, मी काही नाव वाचत नव्हतं ग्रुपचं, शेतकरी संघर्ष समिती, यश ॲग्रोचा ग्रुप असेल तर त्याच्यावरती टाकायचं. चुकून एक ग्रुप होता भाऊ, त्या ग्रुपचं नाव होतं वधूवर सूचक केंद्र, आणि त्याच्यावरती अक्षरशः स्थळ जुळत आलं राव. पोरग्याचं आणि पोरगीचं चॅटिंग चालू होतं. पोरगा सांगत होता तुमची काय अपेक्षा आहे, पोरगी सांगत होती महिन्याला 1.5 लाख पगार असावा. त्याच्यानंतर पोरगी विचारत होती तुमची काय अपेक्षा आहे, तर तो सांगत होता किमान ग्रॅज्युएट असावी. त्यांचं स्थळ जुळत आलतं आणि त्या ग्रुपवरचे सगळे सदस्य अगदी डोळे विस्फारून बघत होते, बहुतेक आज लग्न ठरतंयच वाटतं. आणि मी काय त्या ग्रुपवर सक्रिय नव्हतो तसा, मी पटपट असा मग्न होतो, देशी कोंबडा कोंबडी मिळेल, देशी कोंबडा कोंबडी मिळेल. मी टाकले त्या ग्रुपवर आणि 2 मिनिटात माझ्या लक्षात आलं ऍडमिनने मला त्याच्यातनं रिमूव्ह करून टाकले. मी फोन केला, अहो काय भानगड, मला का काढलं ग्रुपवरनं? अहो लग्नाचं त्याच्यासाठी आम्ही त्या ग्रुपवर आलोय म्हटलं. तर ते म्हटले त्याचा विषय असा आहे, त्या पोरगीचं आणि पोराचं स्थळ जुळत आलं होतं, तुम्ही देशी कोंबडा कोंबडी मिळेल ही काय भानगड टाकली म्हटले.
म्हणजे अशा प्रकारची परिस्थिती आहे. आता परवा दिवशी आमच्या एका मित्राला तसंच स्थळ आलं. ही सगळ्या शेतकऱ्यांची अवस्था आहे बरं का. तुम्ही हसताय म्हणजे मनापासून हसताय, लक्षात ठेवा. एका मित्राला स्थळ आलं आणि बापाने सांगितलं दारात एजंट येऊन बसलाय वधूवर सूचकचा आणि तुझा बायोडाटा घेऊन ये. पोरगं म्हटलं आणतो की, खरं कुठला आणू? बाप म्हटला तुझा आणि ह्या वयात काय माझं लगीन करायचं आहे का? तसं तो म्हटला तसं नव्हं, 90चा आणू, 92चा का 94चा आणू सांगा म्हटलं. म्हणजे एवढी बायोडाटा बदलायची वेळ शेतकऱ्यांच्यावर आलेली आहे. इतकी वाईट परिस्थिती. म्हणजे शेतकऱ्याच्या पोराला पोरी मिळत नाहीत असा एक व्हिडिओ मी केला आणि आता तुम्ही ज्या व्हिडिओला टाळ्या वाजवल्या तोच माझा व्हिडिओ साहेब 1.5 लाखात गेला. म्हणजे त्याच्या मी टायटल फक्त टाकलं, पोरांची लग्न का ठरत नाहीत, ते पट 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 उघडून बघायला लागले. त्यांना वाटलं बहुतेक याच्यामध्ये पोरींची स्थळं आहेत का काय. आणि मला एका एजंटानं फोन केला, साहेब आमच्याकडे स्थळ आहेत आणि कोण असेल तर कळवा. तर मी म्हटलं माझं नाव पहिला लिहून घ्या. <laughs> तर म्हटलं मी दुसरा परत व्हिडिओ केला की लग्नाचा व्हिडिओ केला आणि एक स्थळ आलं. तर अनेकांना वाटलं बहुतेक लग्नाचा व्हिडिओ केल्यामुळे या पट्ट्याला स्थळ आलं का काय. त्याने व्हिडिओ बघितला तर त्या व्हिडिओमध्ये आपणाला पटणार नाही, सगळ्या एजंटांची मी आबरू काढलेली आहे. लग्नाच्या एजंटांची तिथं आबरू काढली. त्याचं कारण असं की लग्नाच्या एजंटांनी तो तिथं व्यवसाय केला. लक्षात ठेवा, आपले एवढे मोठे व्यवसाय आहेत, लाखो रुपयांची जमीन आहे आणि ज्याच्यामध्ये करोडो रुपये कसे मिळवायचे हे तुम्ही 2 दिवसापासून या शिबिरामध्ये ऐकताय. पण एवढी वाईट परिस्थिती. आणि मागच्या महिन्यामध्ये तुम्हाला सांगतो, आमचा एक शेतकरी मित्र मुंबईला सभेला गेला होता. मुंबईला सभेला गेल्यानंतर सचिन दादा शेतकऱ्यांच्या त्या मेळाव्यामध्ये त्याला भाषण करायचं होतं, पण त्याला आलं पाहुणं, गावाकडची भाषा त्याच्या मी खाली सांगू शकतो मी. पाहुणं आलं, ते एका ठिकाणी गेलं, तो म्हणला मला गावाकडची वगळीतली सवय होती, अर्धा तास बाहेरच आलो नाही. अर्ध्या तासानं बाहेर आलो, एक स्टुलावर माणूस बसलो होतं. ते म्हटलं साहेब तुमचे 10 रुपये झाले. तो म्हटला जेवलो मी सगळं माझं, तुला कशा 10 द्यायचे? नाही म्हटलं 10 रुपये द्यायला लागते, सगळेच देते देत. 10 दिलं त्याला. तो मित्र म्हटला मी सभेला थांबलोच नाही, गावाकडे आलो बापाला सांगितलं पहिला ती वरच्या बाजूची अर्धा एकर विकून टाका आणि मुंबईला संडास बांधा, ह्याच्यापेक्षा तिथं लई मिळते. ही परिस्थिती शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये निश्चितपणाने बघायला मिळायला लागली. आणि मग शेतीतलं उत्पन्न घटत असताना छत्रपती शिवाजी महाराजांची व्यवस्था एका बाजूला आली पाहिजे असं वारंवार वाटायला लागलं. एका बाजूला कृषी विभाग बायका नाचवतं आणि आनंद लुटतं. ठरवलं तर भाऊंनी इथं गौतमी पाटील आणू शकले असते, सायली पाटील आणू शकले असते किंवा बुक्कीत टिंगुळ म्हणणारा सूरज चव्हाण आणू शकले असते, पण त्यांनी ते आणलं नाही. कारण बायका नाचवणारा कृषी विभाग एका बाजूला आहे आणि अख्ख्या देशाची पोटं भरणारा, देशाला वाचवणारा शेतकरी दुसऱ्या बाजूला आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या कार्यक्रमामध्ये असले गौतमी गौतमी काही चालत नाहीत, हे भाऊंना माहित आहे. आणि म्हणून या शिबिरामध्ये सगळे तज्ज्ञ बोलवले जात आहेत. आणि आता एक शेवटचा विषय सांगतो, तो दुधाचा. कारण आमच्या एक जवळचे आपल्या खुजगावचे आपल्याला बऱ्याच जणांना माहीत असेल, ज्योतिराम दादा जाधव.
ते सारखं उठलं की दुधावर आंदोलन करतात, दुधावर उपोषण करतात. आणि त्यांना म्हटलं, दादा तुम्ही कितीही तुमचं रक्त आटवलं तर दुधाला काही दर मिळेल असं काही वाटत नाही. तर त्या दुधाच्या बाबतीतला किस्सा मी मागच्या वर्षी सांगितला होता, यावर्षी काही नवीन शेतकरी असतील तर त्यांच्यासाठी परत सांगतो. माझ्या एका जवळच्या मित्राला माझ्यासारखं पैलवान व्हायचं होतं, माझ्यासारखंच बायसेप ट्रायसेप त्याला वाढवायचं होतं. म्हणजे शेतकऱ्याच्या घरातला पैलवान कसा असतो तर तो माझ्यासारखा असतो. मग त्यानं एका तज्ज्ञाला विचारलं, बाबा तब्येत कशी वाढवायची? तर तो म्हटला, माझ्या आयुष्यात झालेली गंमत तुला सांगतो. एका बोळा बोळातनं मी चाललो होतो पुढं, आणि पुढं जाताना एका बाईनं माझा हात धरला, एका खोलीत ओढलं. मी म्हटलं पुढं काय झालं? ते म्हटले शर्ट काढा. मग शर्ट काढला. पुढं काय? पुढं म्हटले तुमचं बनियान काढा. आता तुम्ही बी कसं उत्सुकतेने ऐकायला लागला की नाही, पुढे काय झालं असेल, <laughs> काय उत्सुकता आहे बघा की. तर शर्ट काढला, बनियान काढलं. मग बाई पुढे म्हटले पप्प्या म्हणून तिच्या बारक्या पोराला हाक मारले. पप्प्या नावाचं बारकं पोरगं पळत पळत आलं आणि पप्प्याला म्हटले, हे बघ पप्प्या, रोज तांब्याभर दूध पेत जा, नाही ह्याच्यासारखा हाडन कातडी एक होईल. पप्प्याला कळायचं बंद झालं. पप्प्या बाहेर गेलं, कुणाची आबरू आई काढते काही कळलं ना. पण आमच्या मित्रानं बरोबर ओळखलं. घरात आला ना, घरात आल्याबरोबर आईला म्हटलं, आहे पहिल्यांदा रोज मला तांब्याभर दूध प्यायला ठेवायचं. आई म्हटली अजिबात जमणार नाही. का जमणार नाही? कारण आईने सांगितलं दुधाची वही पहिल्यांदा तपासून बघ. दुधाची वही तपासून बघितली, प्रत्येक महिन्याच्या शेवटी गवळ्याची अंगल उचल जी आहे ती प्रत्येक महिन्याला 2,500-3,000 रुपयांची. 1.5 वर्षवणी म्हस आटली आणि लक्षात आलं गवळ्याची उचल 12-13 हजार रुपयांची आहे. आणि गवळ्याच्या घरासमोर न जाताना गवळ्यानं सांगितलं उद्या वास्तुशांती आमच्याकडे या. आणि त्यावेळी त्या आमच्या मित्रानं घर विकायला काढलं होतं. ही भीषण अवस्था छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये बघायला मिळत नव्हती. त्याचं एकमेव कारण शेतकरी एकजूट होता. आज कसं एकजुटीने तुम्ही इथं बसलेला असा एकजूट होता. दुर्दैवानं तुमची पोरं कदाचित या शिबिराला आली नसतील, येऊ शकली असती, पण का आली नसतील लक्षात घ्या. मी MIच्या बाजूचा आहे का मी CSKच्या बाजूचा आहे का मी त्या चेन्नईच्या बाजूचा आहे, कुठला आहे? IPLची मॅच चालू झालेली आहे, लक्षात घ्या. विराट कोहली 17 करोडात विकला गेला, धोनी 15 करोडात विकला गेला, जगाचा पोशिंदा झाडावर लटकून मेला तरी आम्हाला काळजी नाही. मग देश क्रिकेट प्रधान आहे का कृषी प्रधान आहे हा मोठा प्रश्न आहे. आणि जगाचा पोशिंदा जगला काय मेला काय याची कुणाला कसल्याही प्रकारची किंमत नाही. त्यामुळे कधीतरी ते क्रिकेट आमच्या वावरात घेऊन बघितलं पाहिजे. वावरामध्ये आमचा बाप सकाळी 7 वाजल्यापासून दुपारी 12 वाजेपर्यंत नांगराच्या पाठीमागं जेवढ्या रना काढतो आणि तेवढा रना त्याचा रन रेट जर मोजला तर निश्चितपणानं जगाच्या पाठीवरचा सगळ्यात मोठा क्रिकेटर कोण आहे हे आमच्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं तुम्ही सगळे स्टँडर्ड शेतकरी आहे, बरोबर आहे. तुम्ही सगळे तज्ज्ञ शेतकरी आहे, तुम्ही हुशार शेतकरी आहे. कुणबी शब्दाला समानार्थी शब्द आहे शहाणा, तुम्ही सगळे शहाणे आहात आणि म्हणून असे शिबिर अटेंड करताय. इथून पुढच्या काळामध्ये शेतकऱ्याला लॉर्ड असंच म्हटलं गेलं पाहिजे. लोकसत्ता नावाच्या पेपरला आजही शेतकऱ्याची बातमी आली की एवढं वाईट अवस्था आहे. सचिन दादा, जे शेतकरी कसा पेपरला दाखवते बघितलंय का तुम्ही?
वर लिहिलेलं असते, कर्जमाफी फिक्स झाली, कर्जमाफी फिक्स झाली, वर टायटल आणि खाली शेतकरी कसा दाखवलेला असतोय माहिती आहे का? म्हातारा असते, कपाळावर आट्या पडलेल्या असतात, ते आभाळाकडे बघत असते, पायाखालची जमीन भेगाळलेली असते. म्हणजे शेतकरी कायम असा आणि कर्जमाफी झाली. लॉर्ड शेतकरी बघायचा असेल, जीन्स पॅन्ट मधला शेतकरी, इन्शर्ट मारलेला शेतकरी, तर असं शिबिर तुम्हाला अटेंड करावं लागेल. कारण रशियामधल्या शेतकऱ्याला लॉर्ड म्हटलं जातं. त्याचं कारण हे आहे की त्या ठिकाणी शिबिरं अशा शेतकऱ्यांची घेतली जातात, शेतकऱ्याला तज्ज्ञ केलं जातं आणि त्यांच्या प्रत्येक मालाला 100% सबसिडी मिळते. हे त्याचं एकमेव कारण आहे. तेव्हा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून 2 दिवसांपासून तुम्ही शिबिर अटेंड करताय आणि मी मधनं टपकलोय, म्हणजे 2 दिवस झाले एक पिक्चर चालू आहे, त्याच्यात कुठेतरी जाहिरात असली पाहिजे ना.